हॅलो फ्रेंड, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की जे mumbai मध्ये पूल बनलेले आहे mumbai trans harbour link, ज्याचे नाव आहे, दुसरं नाव आहे atalsetu, याचे जे उद्घाटन आज पंतप्रधान नरेंद्र मोदी केले होते. तो हे जे ब्रिज बनलेले आहे, हे ब्रिज तुमच्यासाठी कसा फायदा होणार या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तो व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि या व्हिडिओला तुमचे जे मित्र आहे या तुमच्या मित्रांना हे व्हिडिओ शेअर करा. तर फ्रेंड, असं आहे की जे mumbai trans harbour link बनलेले आहे atalsetu, या atalsetu किती किलोमीटरचे आहे आणि या atalsetu कुठे बनलेले आहे. तो या atalsetu जे आहे, या atalsetu जो आहे याचे दूरी आहे 22 किलोमीटर. हे 22 किलोमीटरचे हे असा लहान मोठे पूल बनलेले आहे. हे पूल भारतचे प्रथम आणि मोठे पूल आहे, जे पूल सागरचे वरती बनलेले आहे. हे पूल जे आहे तुम्हाला mumbai ते नवी mumbai जाण्यासाठी फक्त 20 मिनिटात लागेल. कशासाठी हे पूल असा बनलेले आहे की पूल बांधण्यापूर्वी जे तुमच्या नवी mumbai international airport ते छत्रपती शिवाजी महाराज एअरपोर्ट जाण्यासाठी तुम्हाला 2 तासात लागते, पण या पूल बांधण्यानंतर जे तुम्हाला फक्त 20 मिनिटात लागणार आहे. कशासाठी जे पूल बनलेले आहे हे पूल तुमच्या पैसे वाचवणार आणि तुमचे पैसे वाचले. कशासाठी हे पूल तुमचे पैसे आणि टाइम, तुमचे वेळ वाचवणार. हे पूल जे बनलेले आहे हे पूलचे किंमत आहे किती किमतामध्ये हे बनलेले आहे. तो हे पूलचे शिलान्यास 2016 मध्ये डिसेंबर महिन्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी केले होते आणि याचे उद्घाटन आज 12 जानेवारीला 2024 मध्ये जिजाबाईचे जन्मनिमित्त पंतप्रधानमंत्री नरेंद्र मोदी केले होते. जे पूल बनलेले आहे याचे जे कुल पैसे किती लागले, तो याचे जे आहे पैसे कुल लागले आहे 18,000 कोटी पैसे लागलेले आहे. आणि या पूल जे आहे 22 किलोमीटर मोठे पूल आहे आणि या 22 किलोमीटरमध्ये 16.5 किलोमीटर हे पूल सागरवर आहे आणि 5.5 किलोमीटर जे पूल आहे हे जमिनीवर आहे. हे पूल वरून तुमचे अगर असा तुम्हाला जायचं आहे पूलमध्ये, पुलच्या तुम्हाला या पूलवरून तुम्हाला जायचे आहे तर तुम्ही जाऊ शकतो. आणि या जायच्या वन साइड जे आहे टोल हे आहे 250 रुपया तुम्हाला लागेल. हे असा गव्हर्मेंट बोलत आहे की एक वर्षानंतर जे टोल टॅक्स आहे हे कमी करते, पण आता जे आहे हे महाग आहे. टोल टॅक्स 250 रुपया एक साईडचे आहे आणि तुम्हाला दोन साईड जाणारा आणि येणारा तुम्हाला पाहिजे तर 400 450 असा लागेल. तो हे पूल जे आहे तुम्हाला फायद्याचे आहे. कशासाठी? हे मुंबईकरांना जे व्यक्ती आहे त्याचे जे टाईम आणि पैसे वाचवणार. तो तुमच्याकडे हे एक चांगली गोष्टी आहे. हे पंतप्रधानमंत्रीने नरेंद्र मोदीने असा तुम्हाला हे दिला आहे गिफ्ट तुमच्याकडे आहे. तुम्हाला हे नवीन वर्षाचे असा तुम्हाला गिफ्ट मिळालेले आहे असा तुम्ही समजू शकतो. तो या जे पूल बनलेले आहे या पूल ते तुम्ही जे mumbai Chhatrapati Shivaji terminus जे आहे नाही, mumbai Chhatrapati Shivaji जे आहे airport, Chhatrapati Shivaji international airport, ते तुम्ही नवी मुंबईचे जे इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे तुम्ही 20 मिनिटांपासून तुम्ही पोहोचू शकतो. पूल बांधण्यापूर्वी तुम्हाला 2 तासात लागते, पण पूल बांधण्या आले आहे आणि पूल बनलेला आहे तर तुम्हाला फक्त 20 मिनिटात लागेल. ते तुम्हाला हे चांगलीची गोष्टी आहे. हे मुंबईकरांना हे चांगलीची गोष्ट, mumbai लोकांना हे चांगलीची गोष्टी आहे. आणि या जो पूल बनलेले आहे हे पूल भारताचे मोठे पूल आहे. असा पूल भारतमध्ये आहे, पण हे जो पूल बनलेले आहे हे भारताचे मोठे पूल आहे आणि हे पूल सागरमध्ये बनलेले एक मोठे पूल आहे. हे पूल जे आहे हावड़ा ब्रिज से 3 गुना जास्त मोठे आहे आणि हे पूल जे आहे हे पूल 17 गुना जास्तपेक्षा मोठे आहे एफिल टावरवरून. एफिल टावरचे जे ऊंचाई आहे याचे आणि एफिल टावर से हे 17 गुना जास्तपेक्षा मोठे आहे. तो हे जे mumbai trans harbour link जे पूल बनलेले आहे याचे नाव आहे atalsetu. हे पूल तुमच्या सोबत फायदा होणार असा mumbai लोकांना हे टाईम आणि वेळ वाचणार, टाईम वाचणार आणि पैसे वाचणार. तो हे तुमच्यासाठी हे एक गिफ्ट असा तुम्ही सोचू शकतो, विचारू करू शकतो. तो हे असा मी तुम्हाला असा या व्हिडिओमध्ये तुम्हाला जानकारी देण्यासाठी या व्हिडिओ बनवलेले होते. तुम्हाला काही डाऊट आहे तर तुम्ही सांगू शकतो. Okay friend, bye.